शिंपी समाजाचे आराध्य दैवत संत नामदेव महाराज यांच्या 674व्या संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त आज दिनांक 4 ऑगस्ट रोजी जळगावातील मायादेवी नगर येथील रोटरी भवनात नाम संस्कृती शिंपी समाज फाउंडेशनतर्फे 674वा संजीवनी समाधी पुण्यतिथी सोहळा या प्रसंगी साजरा करण्यात आला. संत नामदेव महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या प्रसंगी करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळेस महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील, आमदार सुरेश भोळे, माजी महापौर जयश्री महाजन, पोलीस निरीक्षक सागर शिंपी, नाम संस्कृती संस्थेचे शिल्पकार शिवाजीराव शिंपी, प्रेरणास्थान चंद्रकांत जगताप, नाम संस्कृती शिंपी समाज फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर निकुम, उपाध्यक्ष दीपक शिंपी, सचिव संजय कुमार चव्हाण, सहसचिव युधिष खैरनार, कोषाध्यक्ष मनोज नेरपकार, ज्येष्ठ सल्लागार रमेश बोरसे, महिला अध्यक्षा भारती निकुम, उपाध्यक्षा मनीषा खैरनार, सचिव हर्षिका खैरनार, सहसचिव मानसी भांडारकर, कार्यकारी अध्यक्ष दीपा खैरनार, सांस्कृतिक विभागाच्या पदाधिकारी प्रतिभा शिंपी, निशा शिंपी, रजनी शिंपी, वंदना जगताप आदींची या प्रसंगी उपस्थिती होती. श्री संत शिरोमणी नामदेव महाराज यांचा 674वा संजीवनी समाधी पुण्यतिथी सोहळा आज दिनांक 4 ऑगस्ट रोजी मायादेवी नगरातील रोटरी भवन येथे दुपारी 12 वाजता हा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते साजरा करण्यात आला. या संदर्भात नाम संस्कृती शिंपी समाज फाउंडेशनचे अध्यक्ष किशोर निकुम व महिला अध्यक्षा भारती निकुम नेमकं काय बोलल्यात ते जाणून घेऊयात.
आपल्याला माहिती आहे की पूर्ण देशामध्ये नामदेव महाराजांचं कार्य हे पंजाब राज्यापासून तर महाराष्ट्रापर्यंत नामदेव महाराजांचं कार्य अख्ख्या जगाला माहिती आहे. आणि आज त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त या समाजाने हा छोटासा कार्यक्रम ठेवला होता. खरं म्हणायला गेलं तर हा समाज जरी छोटा असला तरी देशामध्ये प्रगतीमध्ये या समाजाचा फार मोठा वाटा राहिलेला आहे. त्यामुळे आज या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधण्याचा आणि त्यांच्याशी बोलण्याचा मला योग आला. मी त्यांना सगळ्या समस्त समाजाला या पुण्यतिथीच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
मी किशोर मुरलीधर निकम, नाम संस्कृती फाउंडेशन अध्यक्ष. सर्व समाजातला जो तटस्थ आणि अलिप्त होता तोही संत मताला जोडला जातो आणि शहराचं विस्तारीकरणामुळे महाबळ हे प्रथम वर्ष आम्ही संजीवनी समाधी सोहळा साजरा करीत आहोत. राजकीय सर्व लीडर उपस्थित होते. राजू मामा भोळे, पालकमंत्री साहेब गुलाबराव पाटील, समाजाचे राष्ट्रीय उपाध्यक्षही आधारे इथं शिवाजीराव शिंपी, चंद्रकांतजी जगताप, समस्त आमच्या कार्यकारिणीमध्ये सचिव संजयजी खैरनार, महिलांचाही सहभाग आहे. मेडिकल क्षेत्रातले डॉक्टर लोकही आलेले होते. आणि संत नामदेव महाराजांविषयी काय बोलायचं, त्यांचा आज चौथा जन्म होता. 12वी सदीत ते जन्माला आले. ब्रह्मदेवाने 5 पुत्र जन्माला दिले, त्यात सनतकुमार त्यांचा पहिला जन्म होता, अंगद म्हणून दुसरा होता. द्वापार युगात कृष्ण भगवंताबरोबर ते उद्धव म्हणून जन्माला आले आणि शतकोटीची आपली प्रतिज्ञा पूर्ण करण्यासाठी त्यांनी तुकारामांचा जन्म घेतला आणि साक्षात म्हणजे विष्णूचा दशम अवतार विठ्ठलाबरोबर साक्षात म्हणजे विठ्ठलालाही नामदेवांच्या भक्तीपुढे शरणागती पत्करावी लागेल असं मी म्हणेल. कारण नामा आदिदेव आणि मग नामदेव, तर 27 वेळा प्रत्यक्ष सगुण साकार रूपात नामदेवाशी ते बोलले. आणि त्यांचा एक अभंग आहे, प्राण जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव, चरण न सोडी सर्वता पांडुरंगा. तर त्यांनी आज अंत्यसमयी त्यांनी पंजाबात म्हणजे महाराष्ट्र ते पंजाबपर्यंत भागवत धर्माचा प्रसार आणि प्रचार केला असला तरी अंत्यसमयी ते महाराष्ट्रामध्येच. आणि आपण पंढरपूरला गेले तर नामदेवांची विठ्ठल मंदिराजवळ त्यांनी समाधी घेतलेली पायरीवर. अशा महान संतांच्या म्हणजे ते नुसते शिंपी समाजाचे नसून संपूर्ण विश्वाचा आराध्य दैवत आहे. त्यांचा आज म्हणजे आम्ही अहम भाग्य समजतो.